नमस्कार, Writer Sheetal या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, बऱ्याचदा म्हणजे मी आजवर पुस्तक प्रकाशनाबद्दल पण बरेच व्हिडिओ पब्लिश केले आहेत, तर त्या व्यतिरिक्त पण काही मला प्रश्न येत असतात, तर आज मी त्या गोष्टींचा आढावा या व्हिडिओमधून घेत आहे. तुम्हालाही काही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही डाऊट असतील तर या व्हिडिओच्या कमेंटमध्ये जरूर विचारा. ओके, आपला जो मी जो व्हॉट्सअप नंबर जो नेहमी शेअर करते तो फक्त आपले जे वर्कशॉप होतात म्हणजे कंटेंट रायटिंगचा होतात, फेसबुकचा वर्कशॉप होतो, ओके, पुस्तक प्रकाशनाचा पण एक पूर्ण डिटेल्ड कोर्स आहे, ज्यांना करायची इच्छा आहे तोही करू शकतात. तो नंबर फक्त वर्कशॉपसाठी दिलेला आहे. या व्हिडिओ ऐकताना काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये जरूर विचारा. ओके, तसेच आपला व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, तिथेही तुम्ही जॉईन करू शकता. तर आज मी जसं मगाशी म्हटलं की पुस्तक प्रकाशनाच्या संबंधित बरेच प्रश्न असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं की पुस्तक प्रकाशनापूर्वी कोणत्या गोष्टी तुम्हाला तुमच्याकडे माहिती असल्या पाहिजेत त्याची माहिती या व्हिडिओमध्ये मी आज देत आहे. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
तर सगळ्यात पहिले की जे तुमचं मूळ हस्तलिखित आहे, म्हणजे जी आपण स्क्रिप्ट म्हणतो, ती पूर्ण तयार हवी.
बरेचदा मला प्रश्न येतो की मॅडम मला पुस्तक लिहायचं आहे तर किती खर्च येईल, असं नसतं. सो तुमचं पुस्तक लिहून हे तयार हवं किंवा जवळपास 60-70% लिखाणाचं काम तुमच्या पुस्तकाचं झालेलं असावं. आता पुस्तक लिहून फक्त तयार हवं का नाही, ते प्रॉपर त्याचं प्रूफ रीडिंग आणि एडिटिंग पण करणं गरजेचं आहे. प्रूफ रीडिंग म्हणजे तुमच्या लिखाणात काही चुका असतील तर त्या बदलल्या जातात आणि एडिटिंग म्हणजे वाचन करताना ते वाचकांना आवडेल का, तशा पद्धतीने ते लिहिलं गेलं आहे का हे चेक केलं जातं. तर या दोन्ही सर्व्हिस मी सुद्धा देते. अनेक पुस्तकांची प्रूफ रीडिंग आणि एडिटिंग केलं आहे मराठी पुस्तकांची. सो कोणाला आवश्यकता असल्यास मला संपर्क करा किंवा तुम्ही स्वतःही जर ही कामं करू शकत असाल तर जरूर करून घ्या. ओके, नंतर एखादा समजा कथासंग्रह असेल तर पात्रांची नावं, घटना, वेळ यांच्यामध्ये ताळमेळ आहे का ते एकदा तपासून पहा. ओके, थोडक्यात तुमच्या लिखाणात सुसंगती हवी. सो ही तपासणं पण गरजेचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही जसं स्वतः वाचता तसं इतरांकडून पण एकदा वाचून घ्या. बरेचदा लेखक हे म्हणजे असं होतात की आपण लिहिलं आणि पब्लिश केलं आणि त्याच्यानंतर ते वाचकांना जातं, तर असं करू नका. जे तुमच्या ओळखीतले जवळचे चांगले वाचक असतील त्यांच्याकडून तुमचं पुस्तक जरूर वाचून घ्या. ओके, योग्य फॉर्मॅटिंग करा. आता बरेचदा डायरीमध्ये लिहिलं जातं, वहीमध्ये लिहिलं जातं, पण आत्ता जो युग आहे हे डिजिटल युग आहे, तर तुम्ही वर्डमध्ये लिहा, गुगल डॉक्समध्ये लिहा, तर डिजिटल कॉपी पण तुमच्याकडे असली पाहिजे.
तुम्ही स्वतः जर डिजिटल टायपिंग करू शकत नसाल तर कोणाकडून तरी करून घ्या. ओके, पण तुमच्याकडे एक तुमच्या लिखिताची डिजिटल कॉपी असलेली बरी आहे, म्हणजे पुढे जाऊन तुम्हाला समजा ई बुक प्रकाशित करायचं असेल तर ती पण तुम्ही करू शकता. सो हा एक मुद्दा लक्षात ठेवा. त्याच्यानंतर एक महत्त्वाचा बाब येते की शीर्षक, म्हणजे पुस्तकाचं नाव काय असेल. बरेच जण सबटायटल पण लिहितात. सो त्या गोष्टी कशा असाव्यात, तर मेन म्हणजे तुमच्या पुस्तकाचं शीर्षक हे आकर्षक आणि स्पष्ट हवं. ओके, नंतर उपशीर्षक म्हणजे सबटायटल कशासाठी दिलं जातं की तुमच्या पुस्तकाची थीम जर तुम्हाला सांगता येत असेल सबटायटल देऊन तर ती जरूर तुम्ही सबटायटल पण लिहा. म्हणजे आता समजा कवितांचं पुस्तक आहे तर समजा कवितांच्या पुस्तकाचं नाव आहे बहर, किंवा एखादं प्रेम कवितांवर पुस्तक आहे तर त्या पुस्तकाचं नाव तुम्ही त्याच्याशी रिलेटेड लिहा, किंवा एखाद्या कॅरेक्टरचं नाव पण लिहू शकता. आणि सबटायटल मध्ये पण लिहिताना तुम्ही प्रेमाच्या कविता किंवा तुझ्या माझ्या प्रीतीच्या कविता अशा रिलेटेड, म्हणजे वाचणाऱ्याला कळेल की शीर्षक आणि उपशीर्षक वाचूनच कळेल की या पुस्तकात काय आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की तुमच्या पुस्तकाचं शीर्षक हे प्रचंड म्हणजे खूप आकर्षक हवं आहे. सो जितका तुम्ही लिहिण्यात वेळ तुम्ही घालवतात तेवढाच शीर्षक सुचण्यात पण तुम्ही वेळ घाला. बरेच जण आधी शीर्षक विचार करतात आणि मग पुस्तक लिहितात, काही हरकत नाही, पण शीर्षक हे महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर पुस्तकाचं कवर डिझाईन, ओके, जे आपण मेन पेज म्हणतो पुस्तकाचं, ते पण खूप महत्त्वाचं आहे. बरेच जण स्वतःच्या स्वतः डिझाईन करतात. जर स्वतः डिझायनर असेल तर ठीक आहे, अदरवाईज ग्राफिक डिझायनरकडून तुम्हाला हवं तसं पेज तुम्ही डिझाईन करून घ्या, त्याच्यासाठी पैसे खर्च करा. पुस्तक एकदाच लिहिलं जातं किंवा दोनदा लिहिलं जातं, तर जे तुम्ही पुस्तक लिहाल ते चांगलंच झालं पाहिजे. काही गोष्टींकडे तुम्हाला खर्च करावा लागेल, पण त्याच्यासाठी पुढे मागे बघू नका, कारण तुमच्या नावाने ते पुस्तक उद्या बाजारात येणार आहे किंवा भले किती का वाचक असेना त्यांच्यापर्यंत पोहोचणार आहे, तर ते काम चांगलंच झालं पाहिजे, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जे छोटे मोठे खर्च होतात जसे प्रूफ रीडिंग, एडिटिंग, आपलं हे मेन फॉर्मॅटिंग, ह्याच्यासाठी खर्चाची तयारी ठेवा. ओके, सो या गोष्टी टाळू नका. पुस्तकाचे कव्हर मी सांगत होते ते प्रोफेशनल असावे, लक्षवेधी असावे आणि तुमच्या पुस्तकाच्या प्रकाराशी सुसंगत असावे. ओके, हे महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमच्या पुस्तकाचा काय विषय आहे त्याच्याशी रिलेटेडच तुमच्या पुस्तकाचे कव्हर केले पाहिजे. थोडासा रिसर्च करा, इतरांचे कव्हर कसे आहेत, लायब्ररीत जाऊन बघा किंवा गुगलवर सर्च करा आणि तसंच पुस्तकाचं कव्हर डिझाईन तुम्ही करा.
तुमचं जे पुस्तकाचं कवर डिझाईन आहे त्याचे पण 2-3 साईज करून ठेवा. म्हणजे आपलं व्हर्टिकल तर साईज असतो, एक थंबनेलसारखं पण करून ठेवा. म्हणजे जर तुम्हाला ॲडव्हर्टायझिंग करायचे असेल, डिजिटल ॲडव्हर्टायझिंग, तर त्याचा उपयोग होतो. सो तसं तुम्ही याच्याशी ग्राफिक डिझायनरशी बोलून घ्या. त्याच्यानंतर ISBN आणि कॉपीराईट. सो याचे मी स्वतंत्र व्हिडिओ ऑलरेडी पब्लिश केलेत की कॉपीराईट कसं घ्यावं किंवा ISBN number कसा घ्यावा, ते व्हिडिओ तुम्ही बघू शकता आणि त्याप्रमाणे करू शकता. पण एक लक्षात घ्या की जर तुम्हाला अधिकृत विक्रीसाठी पुस्तक ठेवायचं असेल तर ISBN number आवश्यक असतो. कॉपीराईट नोंदणी पण तुम्ही करू शकता, पण आजकाल ते स्वतःनी करण्यापेक्षा बरेचदा वकिलाकडून करून घेतली जाते. तर जर तुम्हाला हवंच असेल तर वकिलाशी संपर्क करून तुम्ही कॉपीराईट नोंदणी पण करून घेऊ शकता. जर नसेल तर तुमचं फर्स्ट पेज जरी असलं, जे म्हणजे मुखपृष्ठ मेन डिझाईनच्या मागचं जे पेज असतं, ओके, ते पण असलं तरी चालतं. पण जर अधिकृत कॉपीराईट करायचं असेल तर त्याच्यासाठी त्या प्रोसेससाठी तुम्हाला खर्च करावा लागेल. नंतर अंतर्गत मांडणी आणि लेआउट. सो जो आतला जो लेआउट आहे तो पण बरेच जण स्वतः करू शकतात. ओके, आपल्या गुगल डॉक्समध्ये पूर्णतः तुम्ही तुमचा पुस्तकाचं लेआउट व्यवस्थित करू शकता. म्हणजे जो माझा कोर्स आहे त्याच्यात मी ॲक्च्युअल विथ एक्झाम्पल दाखवलं आहे की कसा पुस्तकाचा लेआउट, कसा फॉन्ट निवडला जातो, फॉन्ट साईज कसा निवडतात. सो जर एखाद्याला खूप इच्छा असेल, म्हणजे हे शिकून घ्यायची इच्छा असेल तर जरूर तो कोर्स करा. नसेल तर तुम्ही फॉन्ट एक लक्षात घ्या की फॉन्ट हा वाचनीय हवा. ओके, योग्य ओळींमध्ये अंतर बरोबर. म्हणजे काय होतं, आपण जेव्हा डिजिटली लिहायला जातो ना तर बऱ्याचदा ओळींमध्ये अंतर लिहित नाही. सो एक प्रिंट घेऊन काढून बघा की तुमचं ते जे पुस्तकाचं साईज आहे आणि ते पेज साईज आहे ते प्रिंट केल्यावर नीट वाचता येतं का, कारण त्याच्या पुढे सेम साईजमध्ये पुस्तक छापलं जाणार आहे. प्रकाशकाकडून प्रकाशित करून घेणार असाल तर या गोष्टी तो स्वतः तुम्हाला सांगेल कसं करायचं आहे किंवा तो ही गोष्टी बघेल. पण जर स्वप्रकाशित करणार असाल तर या गोष्टी तुम्हाला लक्ष द्यावा लागतीलच. ओके, पान क्रमांक चेक करून घ्या, मार्जिन व्यवस्थित आहे का चेक करून घ्या, पॅरेग्राफ व्यवस्थित आहे का, सर्व पृष्ठ एकामागोमाग एक आली आहेत का ती पण तुम्ही एकदा बघून घ्या. ओके, सो या गोष्टी थोड्याशा सेल्फ पब्लिकेशनला जातात. प्रकाशक असेल तर तो बघतो आणि जरी प्रकाशका या सगळ्या गोष्टी बघत असेल तरी तुमच्याकडे एकदा तो या गोष्टी चेक करायला देतो. तर या गोष्टी तुम्ही नीट बघून घ्या.
आता प्रकाशन कसं निवडायचं? स्वप्रकाशन तुम्ही करू शकता किंवा प्रकाशकामार्फत पण तुम्ही करू शकता. आता ह्याचा पण मी फुल व्हिडिओ डिटेल केला आहे, तुम्ही बऱ्याच जणांनी पाहिलाही आहे. तर प्रकाशकाकडून ज्या वेळेला तुम्ही प्रकाशन करून घेता तर रॉयल्टी करार आणि वितरण हक्क या गोष्टी समजून घ्या की या पुस्तकाची रॉयल्टी कोणाकडे राहणार, वितरण हक्क कोणाकडे राहणार आणि ती जी रायटर्स आणि यांची अग्रीमेंट असते ती कशी असते ते तुम्ही समजून घ्या प्रकाशकाकडून. सेल्फ जेव्हा तुम्ही पब्लिश करता या गोष्टी मॅटर करत नाहीत. सेल्फ प्रकाशनमुळे तुमचा खर्च पण कमी होतो, पण जर जास्तीत जास्त जणांपर्यंत पोहोचवायचं असेल तर प्रकाशकच चांगला पडतो. तुम्ही जी मार्केटिंगच्या गोष्टी आहेत, सेल्फ प्रकाशनामध्ये मार्केटिंग स्वतःलाच करावं लागतं, मग ते तुम्ही डिजिटल मार्केटिंग थ्रू पण तुमच्या पुस्तकाचं मार्केटिंग करू शकता किंवा आणखीन 8-10 प्रकार आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या पुस्तकाचं मार्केटिंग करू शकता. ओके, मी त्या कोर्समध्ये हे सगळे कव्हर केलेत, पण मी आत्ता थोडक्यात सांगते की जसं डिजिटल मार्केटिंग जसं आपण बाकीच्या प्रोडक्टचं करतो तसं तुमच्या पुस्तकाचं पण मार्केटिंग करता येतं. मोठमोठे जे रील स्टार आहेत त्यांना तुम्ही कॉन्टॅक्ट करून पण तुम्ही तुमच्या पुस्तकाची जाहिरात करू शकता. आता सपोज हा चॅनल आहे आपला, फॉर एक्झाम्पल writersheetal, सो याच्यामध्ये आपण सगळे लेखक वाचक लोक आहोत. सो तुमच्यापैकी कोणाचं जर पुस्तक पब्लिश झालं असेल ते समजा तुम्ही मला सेंड करणार आणि त्याच्याविषयी मी जर जाहिरात करू शकणार असेल विथ सम कॉस्ट, ओके, तर अशा पद्धतीने पण जाहिरात केली जाते. असे बरेच प्रकार असतात. आता मीच असं नाही, अनेक रील स्टार आहेत, यूट्यूबर आहेत जे पुस्तकांची माहिती देतात, त्यांना पण तुम्ही कॉन्टॅक्ट करून सांगू शकता की माझं हे पुस्तक आहे, याची तुम्ही जाहिरात करू शकाल का आणि त्याचे मूल्य काय आहे हे विचारून घ्या. कोणीही फ्रीमध्ये करत नाही, त्यामुळे तुम्ही असेच बघा ज्यांचे फॉलोअर्स व्यवस्थित म्हणजे 5000च्या पुढे तरी फॉलोअर्स पाहिजे, मग तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून तुमच्या पुस्तकाची जाहिरात करू शकता. अशा अनेक मार्ग आहेत, हा मी एक मार्ग सांगितला. बऱ्याच जणांना बुक लॉन्च इव्हेंट जर जमत असेल तर तो करा, त्याच्यासाठी खर्च असतोच, म्हणजे जी मान्यवर मंडळी आहेत त्यांना बोलावं लागतं, ते काही फ्रीमध्ये येत नाहीत. ओके, खूप ओळख चांगली असेल तर अर्थात येतात, बट नसेल तर त्यांनाही काही थोडेफार मानधन देऊन तुमच्या पुस्तक लॉन्चला तुम्ही बोलवून एखाद्या हॉलमध्ये हे गोष्टी करू शकता. जर प्रकाशकाच्या थ्रू होत असेल, तो प्रकाशक मोठा असेल तर तो स्वतःही हा इव्हेंट प्रॉपर लॉन्च करतो, पुस्तकाचा बुक इव्हेंट लॉन्च करतो. पण अर्थात ती जी किंमत असते ती तुम्हाला तुमच्या पुस्तक प्रकाशनाचा जो खर्च असतो त्याच्यातच समाविष्ट असते, त्यामुळे असं नाही आहे की ते फ्रीली करत असतात, त्याच्यासाठी पण ते पैसे आधीच घेतलेले असतात. सो ह्या गोष्टी लक्षात ठेवा.
त्याच्यानंतर तुम्ही जसं मी सांगितलं ॲडव्हर्टाईज करू शकता. तसंच काही जे पुस्तकांना जे तुम्ही, मी जसं म्हणलं की तुम्ही तुमचं पुस्तक आधी कोणाला तरी वाचायला द्या बिफोर लॉन्चिंग आणि त्यांच्याकडून परीक्षण घ्या की पुस्तक हे कसं वाटलं, तर त्या परीक्षणाचा उपयोग पण तुम्ही जाहिरातीसाठी करू शकता. ओके, आता काही अभ्यासक मंडळी असतात जी पुस्तक वाचून चांगला रिव्ह्यू किंवा जे काही असेल तरी सांगू शकतात. सो बरेच जण पेड रिव्ह्यू पण करतात, म्हणजे तुमचं पुस्तक असेल तर तुमचं पुस्तक मी वाचून काढेल आणि त्याचा एक चांगला पेड रिव्ह्यू देईल, ज्याचा तुम्हाला उपयोग पुढच्या पुस्तक म्हणजे वाचनासाठी तुम्हाला उपयोगी, विकण्यासाठी उपयोगी पडेल. सो अशाही गोष्टी पुस्तक प्रकाशनामध्ये चालू असतात. ओके, नंतर प्रकाशनानंतर ऑनलाईन रिव्ह्यू देण्यासाठी पण प्रोत्साहित करा. ओके, आता जे वाचक आहेत ज्यांनी तुमचं पुस्तक विकत घेतलंय त्यांनाही रिव्ह्यू विचारा की तुम्हाला पुस्तक कसं वाटलं, काय वाटलं, प्लीज तुमचा रिव्ह्यू द्या. सो या गोष्टी उपयोगी पडतात. मग त्या गोष्टी तुम्ही जर स्टेटसवर ठेवलं तर आणखीन काही लोकांपर्यंत तुमचं पुस्तक पोहोचायला मदत होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं की हे जे प्लॅटफॉर्म आहेत Facebook, Instagram, YouTube, okay, Twitter, X म्हणा, सो या सगळ्याचा वापर तुम्ही तुमचं पुस्तकाची जाहिरात करण्यासाठी नक्की करा. बरेच लेखक, मराठी लेखक स्पेशली खूप कमी जाहिरात करतात, त्यामुळे पुस्तक तुमचं जास्त लोकांपर्यंत पोहोचत नाही. कारण आत्ता काय झालं आहे ना, खूप जण पुस्तकं लिहितात. ओके, पुस्तकं लिहून उपयोग नाही आहे, ते वाचकांपर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी डिजिटली त्या गोष्टी पोहोचवणं खूप गरजेचं आहे. सो या गोष्टी थोड्याशा लक्षात द्या. डिजिटल मार्केटिंग जो प्रकार म्हणतो तिथेही तुम्ही ॲडव्हर्टायझिंगसाठी काही ठराविक पैसे देऊन पण तुमच्या पुस्तकाची जाहिरात करू शकता. वितरणाची योजना कशी करायची? आता बरेच जण फ्लिपकार्टवर बुक सेल करतात, ॲमेझॉन आहे, बरेच गोष्टी आहेत जिथे बुक सेल करू शकतात, ई बुक. तर फ्लिपकार्टवर जर तुम्हाला पुस्तक प्रकाशित तुमचं ई बुक सेल करायचं आहे तर त्याची एक वेगळी प्रोसेस आहे, एक मोठी प्रोसेस आहे. म्हणजे त्याचा समजा व्हिडिओ केला तर तो ऑलमोस्ट 0.75 तासाचा मोठा व्हिडिओ होईल. तर मी मगाशी म्हणलं, मी जो माझा कोर्स आहे त्याच्यामध्ये तो व्हिडिओ पण समाविष्ट आहे की फ्लिपकार्टवर तुमचं पुस्तक कसं विकावं किंवा तिथे अपलोड करून कशा गोष्टी तिथे चालतात. ओके, कारण ती एक वेगळी मेथड आहे. सो जे जरा डिजिटली चांगले असतील, ॲक्टिव्ह असतील, तर त्यांनी ह्या गोष्टींचा ईबुक विकण्यास पण मदत त्यांनी त्याची घ्यावी. आता जे डिजिटली एवढे साऊंड नाही आहेत, ओके, ज्यांना गोष्टी माहिती नाही आहेत, त्यांनी सरळ आपले जे इतर असतात, वितरक असतात, त्यांचे दुकानं असतात, तुमच्या शेजारपाजारची जी दुकानं आहेत पुस्तकांची, त्यांना तुम्ही विचारू शकता की मला माझी पुस्तकं एवढी एवढी आहेत तर ती सेल करण्यासाठी ठेवायची आहेत. ओके, तर मग ते त्याची काही पर्सेंटेज घेतात कमिशन आणि तुमची पुस्तकं सेल करण्यासाठी ठेवतात. म्हणजे समजा 50 पुस्तकं तुम्ही ठेवली तिथे सेल करायला तर त्याचं काही 30%, 40%, 50% जे कमिशन असतं ते तो दुकानदार घेतो आणि ते पुस्तक विकण्यासाठी ठेवतो. ओके, सो ह्या गोष्टी पण खूप डिटेलमध्ये सांगण्यासारख्या आहेत ज्या मी कोर्समध्ये ऑलरेडी कवर्ड केल्या आहेत. सो बेसिक मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करते. याच्याशिवाय एक मोठा प्रश्न असतो की माझ्या पुस्तकाचा खर्च किती येईल, म्हणजे मला 20च कॉपी करायच्या आहेत तर माझ्या पुस्तकाचा खर्च किती येईल. सो त्याच्यात पण वेगवेगळ्या गोष्टी आहेत. जसं प्रिंट ऑन डिमांड ही एक गोष्ट आहे की तुमच्या पुस्तकाचं असे काही प्रकाशक आहेत जे प्रिंट ऑन डिमांडच पुस्तकं सेल करतात, मग तिथे तुमचं कुठलंही छापील पुस्तक नसतं. किंवा असे प्रकाशक आहेत जे 10 कॉपी तुम्हाला ऑलरेडी देतात आणि बाकीचं ते पुस्तक ई बुक म्हणून सेल करतात आणि एखाद्याला प्रिंट करायचं असेल तर तो प्रिंट ऑन डिमांड तिथे मागवू शकतो. मग तिथे त्या पुस्तकाचा जी किंमत असते, म्हणजे समजा डिजिटल कॉपी जर 100 रुपयाला असेल तर प्रिंट ऑन डिमांडची किंमत 350 रुपये जाते. ओके, सो याच्यात पण खूप वेगवेगळ्या बाबी आहेत की प्रिंट ऑन डिमांड हवं आहे का, ई बुकच हवं आहे का, प्रकाशन केलेलं हवं आहे. सो तुम्ही जर जुन्या प्रकाशकांकडे गेला किंवा जुने तुम्ही स्वतः पुस्तक लिहिलं आहे, ते प्रिंट काढून घेतलं आहे आणि सपोज तुमच्याकडे एक 20 कॉपीची मागणी त्यांनी केली तर एका कॉपीला किंमत जास्ती जाते. असं लक्षात ठेवा की जितक्या कमी कॉपीनं तेवढी पुस्तकाची पर कॉस्ट, म्हणजे एका पुस्तकाची कॉस्ट ही जास्त असते. तर जेवढ्या तुमच्या जास्त कॉपीज असतील तेवढी बुक पर कॉस्ट ही कमी जाते. सो या गोष्टी लक्षात ठेवा आणि तशा कॉपीज तुम्ही तयार करा. जर तुम्ही छापूनच घेणार असाल तर कमीत कमी 100-200 कॉपी तरी ऑर्डर करा. 20-30 कॉपीसाठी कुठल्याही प्रकाशकाकडे जाऊ नका, कारण मग ते खूप महाग कोटेशन तुम्हाला सांगतील. सो बेसिक मी मोस्टली या गोष्टी याच्यामध्ये कवर केल्या आहेत. ओके, माझा नंबर मी खाली दिला आहे तो याच्यासाठीच की फक्त वर्कशॉप आणि कोर्ससाठी तो नंबर दिलेला आहे. बाकी प्रश्न तुम्ही या व्हिडिओखाली विचारू शकता. सो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.